आता नाही तर पुन्हा कधीच नाही, आता नाही तर पुन्हा कधीच नाही, अशी संधी नाही येणार घडून र, अशी संधी नाही येणार घडून र. वेळ गेल्यावर निघून पुन्हा उपयोग नाही रडून र, वेळ गेल्यावर निघून पुन्हा उपयोग नाही रडून र. आरक्षणाच्या नावासाठी सगळा समाज घेतलाय पाठी, आरक्षणाच्या नावासाठी सगळा समाज घेतलाय पाठी. पण अविचारी लोक काही करतात दमदाटी, पण अविचारी लोक काही करतात दमदाटी. एक मराठान लाख मराठा, एक मराठान लाख मराठा, असा योग आणायचा आपल्याला घडून र. वेळ गेल्यावर निघून पुन्हा उपयोग नाही रडून र, वेळ गेल्यावर निघून पुन्हा उपयोग नाही रडून र. मराठ्यांचा योद्धा उतरला आरक्षणाच्या मैदानात, मराठ्यांचा र योद्धा उतरला आरक्षणाच्या मैदानात. सोडून घर आणि दार निघाला समाजात, सोडून घर आणि दार निघाला समाजात. एकजुटीची ताकद आणायला घडून र. वेळ गेल्यावर निघून पुन्हा उपयोग नाही रडून र, वेळ गेल्यावर निघून पुन्हा उपयोग नाही रडून र. एकोणतीस तारखेला मराठे सगळे निघूया मुंबईला, अरे एकोणतीस तारखेला मराठे सगळे निघूया मुंबईला. हक्काची र लढाई करून, हक्काची र लढाई करून आरक्षण आणू ओढून र. वेळ गेल्यावर निघून पुन्हा उपयोग नाही रडून र, वेळ गेल्यावर निघून पुन्हा उपयोग नाही रडून र. तुम्हाला सांगत या दौलत काय हाय मनोज दादांची ताकद, तुम्हाला सांगत या दौलत काय हाय मनोज दादांची ताकद. चला दाखवून देऊ आता, चला दाखवून देऊ आता, सगळ्यांनी घराघरातून बाहेर पडून र. वेळ गेल्यावर निघून पुन्हा उपयोग नाही रडून र, वेळ गेल्यावर निघून पुन्हा उपयोग नाही रडून र. आता नाही तर पुन्हा कधीच नाही, अशी संधी नाही येणार घडून र. आता नाही तर पुन्हा कधीच नाही, अशी संधी नाही येणार घडून र.
वेळ गेल्यावर निघून पुन्हा उपयोग नाही रडून र. वेळ गेल्यावर निघून पुन्हा उपयोग नाही रडून र.